हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशी आहे आपली यूट्यूब फॅमिली? तर बघा, आता सकाळच्या 11 वाजले त्या आणि आम्ही आमचं घरातलं सगळं काम उरकून आमच्या ताईंच्या तिकडं आलो या आत्ताच. आणि इकडं बघा, आल्या आल्या सानू झोपली होती, आता उठली सानू झोपेत ना. सानू सकाळपासून इथंच होती, आई घेऊन आले ते आमच्या घरातलं काम उरकस्तवर. माही पण होती इथंच. माहीनं आंघोळ केली नाही, पण इथं आल्यावर ताईंनी आंघोळ घातली बघा. आणि आता दोघींना जुळी बांधली. हां, तर लय भांडण लागतात दोघांची, म्हणजे चौघांची. आता आदित्य, पल्लवी ताई आणि आमचा भाऊजी पण सगळेजण इकडं चालत राहिला आता. आणि इकडंच येतोय आम्ही पण. इकडं चौघजण होती, या चौघांची लागली सारखी भांडण व्हायला. अहो का आदित्य कडाकडा करतोय कसा, सायकल घे, गाडी घे. आणि माहीची आणि त्याची तर काहीच पटत नाही, लय दोघांची भांडण लागते ती. घाबरे बाळा, सायकल पडती, गप. हा कशा खोड्या करतोय, सायकल पडायला लागला आता. आणि गहू आली आता, गहूनी घेतलंय गुडियाला आणि ह्या दोघींना दिली झोळी बांधून. काहीच काम करू देत नाहीत, कारण आम्ही आणि ताई दोघीजणी आम्ही पिशव्या शिवतोय बघा. तर आता ताई बसलेत मिशनीवर, ताई घेतात बंद लावून आणि आमच्या ताई करतात स्वयंपाक, म्हणजे आमचे ननंदबाई स्वयंपाक करतात त्या आणि आमच्या ताई पिशव्या शिवायला बसले त्या. काय सानू झोपली बघा, माहीला लाता कशी देती बघा. हो कशा खोड्या चालल्या. थांब थांब, काढते मी, थांब. लय गरम व्हायला लागलं या. आणि हो का सानूला कपडेच घातले नाही ती. सानूला म्हणलं तसंच बसावं, कारण सानूला उकाडा सहन होत नाही. सानू हो का वरती ठेवलं तर सानू कशी मारायला येते. हा कशी मारती सानून. आ काय होत आहे? रडून दाखवती कशी बघा की. काय होत? रडा येतोय व छंगाना खावा. चला तिकडं आता. माही मी आली हा. इकडं बघा मिशन बाहेर काढली. इथं सावली पण नाही बघा. इथं झाड आहे पण इथं परत नाही ती सावली, पण इकडं मिशन येत नाही. इथं एवढंच झाड आहे. मग इथं आम्ही हो का तळवटी बांधलेत ह्या. ताई बसली ते मिशनीवर. आता लय फास्ट व्हायला लागलं आहे का नाही?
जमायला लागला.
इकडं असा दोऱ्याचा रेळ लावलाय बघा, वरनं पिन लावून जॉईन केलं.
आम्हाला बी मिशीन घ्यायची ना.
हा आता आपल्याला आई शिकल्यावर घेतो म्हणले ते की थोडा दम काढा म्हणले, थोडा दम काढा म्हणते त्या.
शिकलो की आता आपण, आता का असं होतं का? मामा रिटायर झाला.
हा इकडे बघा एवढ्या अजून आहे त्या, अजून घरात शिल्लक आहे त्या, पण आता शिवायला एवढ्याच काढले त्या बाहेर.
कुणा 50.
आणि तिकडं बघा ताई बसल्या होत्या बॉक्स करायला, आतमध्ये ठेवले त्या बॉक्स करून. ताईंला म्हणलं तुम्ही परत शिवा बॉक्स करत, आम्ही नुसत्या ह्या रिबीन लावून घेतो.
आधी दोराच लयची होत होता, घुंगरा घुंगरा टाईप टिप बसत होती, टिपच लवकर बसत नव्हती. ताई वैतागून उठून गेल्या.
आता मी बसलो चांगली बस.
हा बिहली बिशन तुम्हाला.
मग काय.
आतमध्ये गाणी लावून मस्तपैकी स्वयंपाक चालू आहे ताईचा. बघा कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं काय वाचवली. ते गाणं लागलंय ना आमच्या ताईच्या इकडं फडणी चालू झाली. कसलं गरम व्हायला लागलंय होत
शिजली तर लई.
लय आतमध्ये गरम होत आहे. वैभून केलंच नाही ना कालवर.
हम्म.
ब्लाऊज शिकायचे, त्यामुळे ही पण मिशन शिकणं लय जरुरी आहे. त्यामुळं म्हणला ही पण मिशन चालवावी. ही पायावर आहे, मला पायावर एवढी जमत नाही, पण आदनमधनं टीप बसवायची. टीपच बसली नाही, पण व्यवस्थित चालते मिशन. द्वारा बसवला ना. आता कट करायला पण शिकणार आहे. ताईंना आमच्या जरा वेळ आला मग ताई शिकवते म्हणल्या त्या, मग ब्लाऊज कटिंग ती शिकणार आहे बघा आता. इतक्या दिवस पिशव्या शिकल्या, पिशव्यामध्ये झाली जरा परफेक्ट. आता ह्या टिपा शिकते मिशनीवरच्या पायावर. वैभू कात्रीवर हे जी लय उकडतंय बघा, किती घाम आलाय मला. इथं फॅन नाही आतमध्ये आहे म्हणून तर मिशन ती बाहेर घेतली. ही आता ताई ज्यावेळेस ब्लाऊज शिवतेला त्यावेळेस ही मिशन बाहेर काढायची दुपारनं. ताईचं आता काम चालू आहे. आई गेल्या घरी, बसून बसून लेकरांना सांभाळलं. म्हणले आता मी जातीन, तुमची लेकरां तुम्ही बघा म्हणले. तर चला मित्रांनो आता जातो घरी. आमची सानू, माही, आदित्य, गुडिया लागले ती रडायला. शिवूच देत नाही ती पिशवी. आता बसली गौ गौ थोड्या शिवून ये मग आम्ही जातो पुढं. ताईला म्हणले बॉक्स करा तुमचं झाल्यावर फोन करा, मग येतो म्हणलं आम्ही. चला सांगा जायचं घरी.
कुठं भरली या?
चल घे कपडे.
जे हातात नाही.
ताईच्या तिकडून आलो बघा, जेवण ते केलं, त्यांनी पण केलं. ह्यांना पाटपाळी पाळी बाटा येते. आता जेवण ते केलं, आंघोळ परत करतो म्हणलं. इकडं आई बसली त्या आणि माही आल्या आल्या झोपी गेली. इकडं आदित्य, गुडिया, ताय म्हणलं एक झोप खाऊन जाऊया आता ताईकडं. आणि सानुडीने काय तिथं झोप खाल्ल्यामुळं सानू काय झोप नाही. सानू का खेळली. सानू तिकडे ये ग. हाय मन, हाय मन. बघा सानू हाय करते सगळ्यांना. जेवला का म्हण, जेवला का, जेवला तुम्ही म्हणा. हा सानू खेळते बघा. आता मी पण मस्तपैकी एक झोप काढते आणि मग बाकीचं काही काम असेल ते करते. तर करा कंटिन्यू. चौघांच्या पण झोपी झाल्या बघा. आणि तो का ह्यातल्या तिघी जणी कशा भांडण करतात, ह्या का कशा भांडतात बघा. तो गुडिया, सानू, माही, आधी ते तेवढा घरात बसला बघा मोबाईल बघत. आणि ह्या तिघी जणी बघा कशा भांडते त्या गाडीसाठी. ए गप. नको नको, गाडीच ठेवून टाकते मी. चला, भांडायला नको. कुठलीच वस्तू खाली ठेवायचं काय हे नाही का, तर भांडण लय लागते, त्यामुळे आम्ही सगळ्या वस्तू ठेवून टाकतो बघा. नाहीतर आणल्या तर चौघांना पण सारख्या आणावं लागते त्या. ए पिल्ल्यांनो, चला आता तिकडं. तर चला आता मसरान खालचं शेण शेण काढते मी आता आणि इथलं सगळं झाडून घेते आणि शेणाची पाटी साठली तेवढं टाकून येते. आजच्या ब्लॉगचा मी इथंच करते एंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.